आज 31 जानेवारी 2024 आणि दादांना आपण 2 दिवसापूर्वी पॉईंट दिलेला होता, जो एक 3.5 इंच पॉईंट दिलेला होता. आता दादा सांगतील की किती पाणी लागलेलं आहे.
सरांनी जेवढं सांगितलं, अगोदर सरांनी सांगितलं होतं की 3 ते 3.5 इंच पाणी भेटेल असं सांगितलं होतं सरांनी.
तुम्हाला अपेक्षित आता किती लागलेलं वाटतंय की
आता एक 5 इंची तरी असू शकते सर, 5 इंच.
तुम्ही जे व्हिडिओ टाकले ते फ्रेशच्या वेळेचे होते की ड्रिलिंगच्या वेळेचे होते?
ड्रिलिंग, चालू ड्रिलिंग, चालू ड्रिलिंग.
चालू ड्रिलिंगचे. तर मित्र, आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कुठे आपण पाणी उडवतानाचा व्हिडिओ आतापर्यंत टाकलेला नाही, त्यामुळे आपल्याला काही ठिकाणचं पाणी कमी अधिक प्रमाणात दिसत असेल. जसं आता या भागामध्ये पाण्याचा भाग बऱ्यापैकी आहे, अजूनसुद्धा आपण 4 पॉईंट या ठिकाणी दिलेले आहेत आज, तर त्याचाही रिझल्ट तुमच्यापर्यंत येईल. जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपण दिलेल्या पॉईंटला आपण प्रयत्न करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी आपला डेप्थचा अंदाज जर चुकला असेल त्या ठिकाणी अपयशसुद्धा आपल्या पॉईंटला येऊ शकतं, किंवा सिंगल लाईन असेल, सिंगल लाईनमध्ये पाणी किती निघेल काय निघेल हे सांगता येत नसतं. त्यामुळे 2 किंवा 3 लाईनचा जॉईंट जर असला तर हमखास पाणी आपल्याला त्या ठिकाणी लागू शकतं आणि नशिबाची जोडसुद्धा त्याला लागणं तेवढीच महत्त्वाची आहे. त्यामुळे आपण कुठल्याही व्हिडिओमध्ये 100% पाणी लागेल अशी शाश्वत गॅरंटी देत नाही. एक 97% शेतकऱ्याला शाश्वती आपण देण्याचा प्रयत्न नियमित करत असतो, कारण 3% अधिकार हा निसर्गाचा किंवा तुम्ही देवाला मानत असाल त्या देवाचा आहे असं मला वाटतं. आणि आता टेस्टिंग झाल्यानंतर काही व्हिडिओ बघण्याची गरज मला वाटत नाही, कारण 3 लाईनमध्ये 3 डेपमध्ये पाणी लागल्यामुळं या बोरवेलला पाणी कमी पडेल असं मला तरी वाटत नाही. तर धन्यवाद मित्रांनो.